भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. सोलापूर जिल्ह्याची वरदानी असलेलं उजनी धरण हे जवळपास 74 ते 75% इतकं भरलं असून पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून कालपासून हा विसर्ग सोडण्यात येतोय. काल सायंकाळच्या सुमारास उजनी धरणाला विसर्ग हा 10,000 क्युसेक्स इतका सोडण्यात येत होता. मात्र रात्री तो वाढवून 15,000 क्युसेक्स इतका करण्यात आला. मात्र दौंडवरून येणारी आवक सातत्यानं असल्यानं उजनी धरणातील जो विसर्ग आहे तो विसर्ग वाढवण्यात येणार असून तो विसर्ग हा 20,000च्या आसपास करण्यात येण्याची माहिती या ठिकाणी मिळते. त्यामुळं उजनी धरणातून जो विसर्ग येतोय तो 21,600 क्युसेक्स इतका असणार आहे की ज्यामध्ये 1,600 क्युसेक्स हे वीज निर्मितीसाठी असणार आहे. त्याच पद्धतीनं वीर धरणातून सुद्धा 2,000 क्युसेक्स इतका विसर्ग नीरा नदीमध्ये सुरू करण्यात आला आहे. त्यामुळं पंढरपूरमध्ये जी भीमा नदी आहे ती भीमा नदी ही दुथडी भरून वाहणार आहे. त्यामुळं भीमा नदीतला जो विसर्ग आहे तो पंढरपूरमध्ये साधारण 25,000 ते 26,000 क्युसेक्स इतका विसर्ग होण्याची शक्यता आहे. त्यामुळं भीमा नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहण्याच्या सूचना या प्रशासनाच्या वतीनं देण्यात आल्या आहेत. त्याच पद्धतीनं उजनी धरणातून ज्या पद्धतीनं नदीला पाणी सोडण्यात आले त्याच पद्धतीनं मुख्य कॅनॉलसाठी सुद्धा 500 क्युसेकचा विसर्ग हा सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे कॅनॉललासुद्धा या ठिकाणी पाणी मिळणार आहे. आज दुपारची जर आपण उजनी धरणाची अपडेट पाहिली तर त्यामध्ये जी दौंडची आवक आहे ती दौंडची आवक जवळपास 31,482 क्युसेक्स इतकी झाली असून उजनीचा एकूण पाणीसाठा हा 103.50 TMC इतका झाला. ही दुपारची 21 जून 2025ची दुपारी 12ची अपडेट आहे. आणि उजनी धरणाची जर टक्केवारी पाहायला गेलं तर उजनी धरणाची टक्केवारी ही 74.38% इतकी झाली आहे. म्हणजे साधारण 75% उजनी धरण झाले आहे. आणि उजनी धरणातून हे मुख्य कॅनॉलसाठी 500 क्युसेक्स, पॉवर निर्मितीसाठी 1,600 क्युसेक्स आणि सांडव्यातून जो विसर्ग वाढवून देणार आहे तो साधारण 20,000च्या आसपास विसर्ग असणार आहे. त्यामुळं पंढरपूरमध्ये भीमा नदी आहे ती भीमा नदी दुथडी भरून वाहणार आहे. त्यामुळं नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहण्याची सूचना या ठिकाणी.